भगतसिंग आणि चंद्रशेखर यांच्या बलिदानाच्या 30 वर्षा पहिले बिरसा मुंडा यांनी छोटा नागपूरमध्ये इंग्रजांविरुद्ध मोर्चा खोलला होता. त्यानंतर त्यांना अटक केल्यानंतर इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना घट्ट साखळदंडाने जकडून जेलपासून ते अदालतपर्यंत आणलं होतं. कारण त्यामागचा उद्देश साधारण लोकांना समजायला पाहिजे की इंग्रजांविरुद्ध मोर्चा खोलल्यावर त्याचा परिणाम काय होतो. पण इंग्रजांना या गोष्टीचा अंदाजा सुद्धा नव्हता की बिरसा मुंडा यांना बघण्यासाठी रोडच्या दोन्हीही बाजूला लोकांची अफाट गर्दी होऊ शकते आणि त्याच्यावर नियंत्रण मिळवणं हे खूप जास्त अवघड होऊ शकतं. ज्यावेळी बिरसा मुंडा यांना पायी अदालतमध्ये नेत होते त्यावेळी त्यांच्या पायामध्ये साखळदंड बांधले होते आणि त्यांच्या पायामधून रक्ताच्या धारा वाहत होत्या. त्यावेळी सर्वांना स्पष्ट दिसत होतं की त्यांच्यावर खूप बेदम मारहाण केली आहे. त्यांच्या पूर्ण अंगावर बेल्टानी आणि चाबुकनी मारल्या जाण्याचे निशाण होते. परंतु त्यावेळी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून सर्वांना एक विश्वास दिसायचा की त्यांना कोणत्याही गोष्टीचा त्रास झाला नाहीये. आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा तेज चमकून उठायचा की शेवट त्यांच्या लोकांना ही गोष्ट समजली आहे कशा प्रकारे अत्याचाराच्या विरुद्ध विद्रोहाचा आवाज उठवला जातो. त्यावेळी बिरसा मुंडा यांना अपमानित करण्याचा इंग्रजांचा डाव हा त्यांच्यावरच उलटा पडला जातो. 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंडमधील उली हतुल या खेडगावामध्ये बिरसा मुंडा यांचा जन्म होतो. त्यापुढे बिरसा मुंडांनी त्यांचे गुरु जयप्पल नाग यांच्याकडून प्राथमिक शिक्षा घेतली. त्यानंतर त्यांनी जर्मन मिशनरी शाळेमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला. मग त्याच्या काहीच काळानंतर या शाळेत आदिवासी संस्कृतीची उडवल्या जाणारी खिल्ली बघून संतापलेल्या बिरसा मुंडांनी याच्या विरोधात बंडाची भाषा बोलायला सुरुवात केल्यानंतर त्यानंतर त्यांना त्या शाळेतून काढून टाकण्यात आलं होतं. त्यानंतर बिरसा मुंडा छोट्या नागपूर परिसरात ब्रिटिशांच्या विरोधात सरदार आंदोलनाच्या संपर्कात आले आणि ब्रिटिशांनी 1882 साली बनवलेल्या वन कायद्याचा त्यांनी स्पष्ट विरोध केला. वाढत्या विरोधामुळे 1895 साली सर्वप्रथम त्यांना अटक करून त्यांची रवानगी 2 वर्षासाठी तुरुंगामध्ये करण्यात आली होती. आदिवासी समाज बिरसा मुंडा यांना देवाचा अवतार का मानायला लागले याला देखील काही कारणं आहे. तर ब्रिटिशांविरोधात संघर्ष सुरू असताना जमीनदारांकडून देखील आदिवासींना दिलेली क्रूर वागणूक बघून बिरसांच्या मनात जमीनदारांच्या विरोधात विद्रोह निर्माण झाला होता. त्यामुळे त्यांनी जमीनदारांविरोधातही आपला आवाज बुलंद केला होता.
आदिवासींच्या नैसर्गिक संपत्तीवर पहिला अधिकार त्यांचाच असला पाहिजे हे त्यांनी सर्वांना ठासून सांगितले होते आणि तो अधिकार मिळवण्यासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा बिरसा मुंडा यांनी आदिवासींना दिली. शिवाय बिरसा मुंडा यांनी लोकांची हिंमत वाढवायला देखील सुरुवात केली होती. त्यांच्या अनुयायांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढायला लागल्यानंतर त्यांनी धर्माची आपली व्याख्या केली आणि त्यातूनच वीर साहित्यपथाची सुरुवात झाली. 1800च्या काळात साथीच्या रोगामुळे अनेक लोक तडफडून मरत होते, तरी त्या परिस्थितीत देखील बिरसा मुंडा यांनी गावोगावी फिरून लोकांची सेवा केली. त्याचमुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दलची श्रद्धा वाढू लागली. आणि काही असंही सांगितलं जातं, 1895 साली काही अलौकिक घटना घडल्या आणि त्यामुळे आदिवासी लोक त्यांना देवाचा अवतार मानायला लागले. बिरसा मुंडा यांनी आदिवासींचे धर्मांतर मोठ्या प्रमाणात थांबवले आणि आदिवासींची संस्कृती आणि परंपरा जतन करण्याची शिक्षा आदिवासी लोकांना दिली. त्यानंतर बिरसा मुंडा यांनी आपल्या अनुयायांना इंग्रजांविरोधात खुला बंड करण्याचं आवाहन केलं. त्यांच्याच नेतृत्वाखाली इंग्रजांविरोधातही आवाज बुलंद करण्यात आला होता. बिरसांनी आपल्या अनुयायांना घेऊन ब्रिटिशांविरोधात उभारलेल्या आंदोलनामध्ये उलगुलान म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. 24 डिसेंबर 1899 रोजी त्यांनी ब्रिटिशांविरोधात सशस्त्र बंड केला होता. बिरसा मुंडा यांनी आपल्या साथीदारांना सोबत घेऊन त्यांनी धनुष्यबाणाने इंग्रज पोलीस चौक्यांना आग लावायची सुरुवात केली होती. समोरून पण इंग्रजांनी त्यांच्यावर गोळीबारांचा वर्षाव केला होता. ब्रिटिश आणि बिरसा मुंडा आणि त्यांचे साथीदार यांच्यामध्ये खूप भयानक असं युद्ध झालं. त्याच्यामध्ये अनेक लोक जीवच मारले गेले. त्यानंतर 3 मार्च 1900 साली बिरसा यांना पोलिसांनी अटक केलं. त्यांच्यासोबत त्यांच्या 500 अनुयायांना पण अटक केलं होतं. बिरसा मुंडा यांना अटक केल्यानंतर ब्रिटिशांनी त्यांना तुरुंगामध्ये खूप जास्त वेदना दिल्या. तरी बिरसा मुंडा हे ब्रिटिशांसमोर कधी झुकले नाही आणि शेवट 9 जून 1900 रोजी रांचीच्या जेलमध्ये वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी बिरसा मुंडा यांचा मृत्यू झाला. ब्रिटिश सरकारने हैजा या रोगाने बिरसा मुंडा यांचा मृत्यू झालेल्याचं सांगितलं, परंतु काही लोक असंही सांगतात ब्रिटिशांनी तुरुंगामध्येच बिरसा मुंडा यांची हत्या केली.